नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या फेवरेट speakersurabhi या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत छत्रपती शिवाजी सार्वजनिक वाचनालय कव्हे, तालुका बार्शी येथे आणि त्याचे संस्थापक माननीय श्री प्राध्यापक कल्याण घळके सर आपल्यासोबत आहेत. तर दोन मिनिटं त्यांच्यासोबत आपण आपण गप्पा मारणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
तर सर, माझा पहिला प्रश्न तुम्हाला आहे की हे हे जे ग्रंथालय आहे ते सुरू करण्याची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
मी श्री शिवाजी महाविद्यालय बार्शी येथे प्राध्यापक म्हणून नोकरी करत होतो. आता सध्या रिटायर माणूस आहे, शिक्षक आहे. नोकरी करत असताना आमचं ग्रंथालय शिवाजी महाविद्यालयाचं ग्रंथालय सुसज्ज आहे. त्या ग्रंथालयात गेल्यानंतर तिथं बहुतेक अशी पुस्तकं असायची, वर्तमानपत्र असायची. मग मी असं कधी गावाकडं आलो की इथल्या लोकांना प पुस्तक वाचायला मिळत नव्हते, वर्तमानपत्र वाच वाचायला मिळत नव्हते. मग ते पुस्तकं आणि वाचना वर्तमानपत्र इथल्या ग्रामस्थांना वाचायला मिळावीत म्हणून मी आणि आमचे सहकारी सर्व सर्व सहकार्याचं ना नाव घेत नाही, परंतु सर्व सह वतीनं हे वाचनालय सुरू करावं, ग्रंथालय सुरू करावं अशी माझी डोक्यात कल्पना आली.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल की या वाचनालयाच्या माध्यमातून सर्व गावकऱ्यांची, तरुण पिढीची सेवा करण्याचं काम प्राध्यापक सर करत आहेत. तर दुसरा प्रश्न आहे की आता प्रत्येकच गोष्ट करताना आपल्याला पहिल्यांदा संघर्ष करावाच लागतो, कोणतीही गोष्ट करताना आपल्याला अडचणी या येतातच. तर सर, हे जे ग्रंथालय सुरू आहे तर ते ग्रंथालय सुरू करताना तुम्हाला कोणकोणत्या अडचणींना सामोरे जावं लागलं?
ग्रंथालय सुरू करताना काही तशा ग्राव ग्रामस्थांनी तशा भरपूर सहकार्य केलं आहे. फक्त काय सरकारी पातळीवरती, शासन पातळीवर थोड्याशा अडचणी आल्या तरी परंतु सगळ्या सहकार्याच्या वतीनं आणि आमच्या ग्रंथपालच्या या सहकार्यामुळं, ग्रंथपाल आमचा कमलाकर घळके त्याच्या सहकार्यामुळं, त्याच्या ह्याच्यामुळं आणि सहकार्य बाकीचे सहकार्य त्यामुळं आणि गावातले ग्रामस्थ आहेत त्या ग्रामपंचायत सदस्य त्यावेळी त्या काळचे सरपंच असतील, सदस्य असतील, या सर्वांच्या सहकार्यामुळं हे वाचनालय चालवणं तसं मला अवघड गेलं नाही. त्यामध्ये बार्शीतील ग्रंथ मित्र अनिल पाटील आहेत, नंतर प्राध्यापक गंभीर सर आहेत, विनोद गायकवाड आहेत, या सगळ्याचं सहकार्य आहे, सुरेश यादव आहेत. या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या चिकाटीच्या प्रयत्नामुळं मला यामध्ये फार अडचणी आल्या नाहीत.
अ, हा हे जे ग्रंथालय ते सुरू करण्यामागचा तुमचा उद्देश काय होता?
माझा या ग्रंथालय सुरू करण्यामागचा उद्देश असा आहे की आत्तापर्यंत आमचे डॉक्टर कर्मवीर मामा अशोक जगदाळे, गाडगे महाराज हे म्हणायचे किंवा कर्मवीर भाऊराव पाटील म्हणायचे की माणसाच्या दहा बोटाच्या मेहनतीपेक्षा दोन बोटाच्या मेहनतीला महत्त्व आहे. म्हणजे तो लिहू शकला पाहिजे आणि तो लिहायला त्याला वाचन केलं पाहिजे आणि ते वाचन करण्यासाठी युवकामध्ये, तरुणामध्ये वाचनाची चळ आवड निर्माण व्हावी आणि तो सुसंस्कारित व्हावा यासाठी यामध्ये अनेक प्रकारची पुस्तकं रोज वर्तमानपत्र, मासिकं येतात, त्याचा उपयोग व्हावा या दृष्टीनं हे ग्रंथालय चालवतो.
सर, हे ग्रंथालय तर खूप सुसज्ज आहे तसं, पण हे ग्रंथालय पुढे भविष्यात वाढवण्यासाठी तुमचे काही प्लॅन आहेत?
हो, हे ग्रंथालय भविष्यामध्ये आता त्याचा जो शासन मान्याच्या नुसार त्याचा काय विस्तार होईल तो आम्ही करणारच आहोत. तरी पण आता हे सुसज्ज आहे, यामध्ये बोधवाक्य लिहायचं आमचा विचार आम्ही आणलेले आहेत, ते बोधवाक्य लिहायचे आहेत. आणि जास्तीत जास्त ग्रामस्थ इकडे कसे येतील, त्यातले त्यात युवक कसे येतील, इथं आमच्याकडे हनुमान मंदिर विद्यालय आहे, त्यातले विद्यार्थी कसे येतील ते त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. तसं ग्रंथालय आणि ते हायस्कूलचे विद्यार्थी यांच्याशी संबंध ठेवून ते विद्यार्थ्याची सहल इकडे येणार आहे, आम्ही तसा प्रयत्न करणार आहोत. जेणेकरून ते विद्यार्थी येतील, शिक्षक इथे येतील आणि पुस्तकं पाहतील आणि त्याचा अभ्यास करतील, त्याचा उपयोग होईल. तसंच आमचे श्रावणामध्ये आमची ग्रा यात्रा असते, त्या यात्रेमध्ये ग्रंथ प्रदर्शन भरवायचा आमचा विचार आहे, जेणेकरून काय होईल, ग्रामस्थांना, विद्यार्थ्यांना आणि सर्वांना हे पुस्तकाचं हे पुस्तकं ग्रंथालय त्या कपाटामध्ये आहेत व ते बाहेर लोकांना दिसली पाहिजेत, त्याचं अट्रॅक्शन लोकांना वाटलं पाहिजे, त्याचे ग्रंथ प्रदर्शन भरवायचा आमचा मोठा विचार आहे.
आता सर तुम्ही म्हणालात की इथे सगळे ग्रंथ आहेत, पण ते ग्रंथ कोणत्या प्रकारचे, तिथलं साहित्य कोणत्या प्रकारचं?
हा, याच्यामध्ये नाटक आहे, कादंबरी आहे, नंतर विद्यार्थ्यांसाठी M P S C, U P S C परीक्षा असेल, नंतर तलाठी ग्रामसेवक परीक्षा असेल, या सगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी जी पुस्तकं लागतात ते आमच्याकडे आहेत. तसंच ग्रामपंचायत लेवलला ग्रामपंचायतीचे नियम असतील समजा, नंतर शेतीच्या बाबतीतले काही पुस्तकं आहेत विद्यार्थ्यासाठी उपयुक्त, लहान मुलांसाठी नाटिका असतील, पाक्षिक असतील, ते सगळे तरुण म्हणजे आज तरुण लहान मुलापासून ते मोठ्या माणसापर्यंत ज्या ज्या क्षेत्रामध्ये माणसं जातील त्या त्या क्षेत्रात जे आवश्यक आहे ते सगळं ज्ञानभांडार, जे पुस्तकं, सगळ्या प्रकारचे पुस्तकं आमच्याकडे आहेत.
भारतामध्ये सगळ्यात जास्त संख्या ही युवकांची आहे आणि इथले युवकच इथली शक्ती आहेत. तर या ग्रंथालयाबाबत तरुण पिढीकडून तुमची काय अपेक्षा आहे?
तरुण पिढीच्या मनामध्ये सध्या कसं आहे, प्रत्येकजण आता सत्य आहे की प्रत्येकजण पैसा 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 पैसा, परंतु पैसा कशा मिळवायचा आणि ते स्वास्थ्य कसे मिळेल? तर स्वास्थ्य पैसा मिळाला तर स्वास्थ्य मिळत नाही, पण स्वास्थ्य मिळवायचं असेल, मानसिक स्वास्थ्य मिळवायचं असेल तर वाचन पाहिजे आणि ते वाचन तरुणांनी केलं पाहिजे. इथं जे येतील तरुणी, आम्ही त्यांना आणण्याचा प्रयत्न करतोय, तर इथं पुस्तकाचं भांडार आहे. आमच्या अपेक्षा अशी आहे की तरुणांनी इथं यावं आणि आल्यानंतर त्यांना आम्ही आता पाहतो तुम्ही को जो कोणी आतमध्ये येईल त्याला आम्ही आल्यानंतर चहावर स्वागत करतो. त्यांनी इथं यावं, पुस्तक घेऊन बसावं किंवा घरी जाऊन वाचावं. आतापर्यंत बरेचसे आमचे जवळजवळ एक आतापर्यंत वीस वर्ष काळामध्ये पाचशे पुस्तकं आमची असे लोकांनी लिहिले आहेत, विद्यार्थी लिहिले आहेत, त्यांनी आणून दिले नाहीत. आमची अपेक्षा आहे की तुम्ही आणू नका देऊ, फाटू द्या पण वाचा. पुस्तके वाचण्यासाठी समजा भले फाटलं तरी चालेल, पण ते वाचलं पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही ते त्या लोकांना म्हणतोय, या बाबा पुस्तके घ्या, वाचा, वाट शक्य झालं परत करा, नाही तर फाटू द्या पण वाचा.
इथल्या तरुण पिढीला आणि आपल्या speakersurabhi यूट्यूब चॅनलच्या प्रेक्षकांना या ग्रंथालयाच्या संवर्धनासाठी तुम्ही काय सांगू शकता?
या ग्रंथालयाचं संवर्धन होण्यासाठी तसेच प्रत्येक गावात आता आपल्या ता तालुक्यामध्ये एकशे अडतीस गावं आहेत, त्यापैकी जवळजवळ फक्त एकशे बारा गावामध्ये वाचनालय आहेत. त्यापैकी ॲक्टिव्ह असे जवळजवळ अठ्ठ्याण्णव वाचनालय आहेत. बाकीच्या गावाच्या तरुणांनी, बाकीच्या गावाच्या माणसांनी किंवा सदस्यांनी, ग्रामपंचायत सदस्यांनी विशेषतः असा प्रयत्न केला पाहिजे, प्रत्येक गावात वाचनालय असलं पाहिजे, ते चांगलं सुरू असलेलं असलं पाहिजे, रोज उघडलं पाहिजे. त्यातल्या विद्यार्थ्यांना, गावातल्या विद्यार्थ्यांना ते विद्यार्थी वाचनामध्ये कसे येतील यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि ते त्या म्हणून काय होईल, ते ग्रंथालयच जिवंत आहे याचं एक उदाहरण म्हणजे इथल्या पुस्तकाचा उपयोग त्या गावातल्या तरुणांना, माणसांना व्हायला पाहिजे. हे वाचनालय चालू करण्यामध्ये आता जे प्रत्येक कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमामध्ये आम्हाला जे सहकार्य मिळतं त्यामध्ये आमचे वृक्षमित्र स्वच्छता दूत प्रवीण काळे आहेत, तसंच आमचे ग्रामपंचायत सदस्य डेप्युटी विकास माने आहेत, तसेच अमोल पाटील आपले ग्राम माजी ग्रामपंचायत सदस्य आहेत. सर्व ग्रामपंचायत सदस्य सर्वांचे सहकार्य आम्हाला लाभलेलं असतं प्रत्येक वेळेस.
ज्या सर्वांचं सहकार्य सरांना लाभलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल प्राध्यापक कल्याण घळके साहेबांचं हे ग्रंथालय सुरू करण्यामागचा उद्देश हा फारच निस्वार्थी मन आहे. इथल्या तरुण पिढीला, इथल्या गावातील लोकांना, इथल्या आसपासच्या सगळ्या शाळेतील विद्यार्थ्यांना याचा उपयोग व्हावा असं त्यांचं म्हणणं आहे, अशी त्यांची इच्छा आहे. मित्रांनो, स्पीकर सुरभीला इथे आमंत्रित केल्याबद्दल छत्रपती शिवाजी सार्वजनिक वाचनालय कव्हे, तालुका बार्शी याचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक कल्याण घळके साहेबांचं मी मनापासून धन्यवाद मानते. आणि या वाचनालयाला ज्यांचं लाख मोलाचं सहकार्य लाभलं असे प्राथमिक स्वच्छता दूत श्री प्रवीण शिवाजी काळे, ग्रामपंचायत सदस्य श्री विकास माने, ग्रंथपाल श्री कमळाकर कालिदास घळके आणि अमोल पाटील या सर्वांचंच मी मनापासून धन्यवाद मानते. आणि आपले सुनील अवघडे काका यांचंही मी मनापासून धन्यवाद मानते की त्यांनी मला इथे आमंत्रित केलं. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.